रोड टच जागा चांगली आहे ही.
गाळं जर काढलं ना, वाज गाळं निघायचं नाही तिथं.
हम्म.
ह्या त्या कोपऱ्यापासून झाड आहे का?
होय की. हां.
त्या कोपऱ्यापासून एक कोपऱ्यापर्यंत झाड हे काढलं ना गाळ.
हम्म. होय. ते सांगली रोडलाच आपल्या बघायचं खरं म्हणलं तर. ए माघारी या बरं का टिपऱ्या खेळायला, लवकर या.
किती वाजता याय?
हं?
किती वाजता आरती?
आरती काय माहित आठ साडेआठला का काहीतरी घेते.
पैसा नाही, पाणी नाही खिशात.
आज अं, चेष्टा करत नाही एवढं, म्हणजे माझंच का नाही लय हे झालं. नेहमीला का पगार झाला की हजार हजार भर रुपये माझ्या खिशात राहतात, पण अक्षरशः तुला सांगतो
पाच महिने झालं, तुला सांगतो, पाच महिने झाले. कसली शंभरची नोट आणि कसली पाचशेची नोट कळली.
त्या लय फार काय माहिती आहे का, आज अं, कायच राहिलं नाही, काहीच नाही. तरी अजून अं, मला महत्वाचं द्याच आहेत रे. एक जणाला त्या आबासनी देऊन टाकायचं दहा हजार रुपये बाबा कसं तरी जुळणी
त्याची आबाला विचारणार होतो, पण म्हणलं कशाला पोर आहे लफड्यात येईल.
काय.
तुला म्हटलं नव्हतं आबाला विचारायचं.
अरे त्या आष्ट्यात इथं कुठे विचारतो, इथं नाही विचारायचं.
आष्ट्यात गेलो तेव्हा तुला फोन केला नव्हता मी.
हा हा डायरेक्ट तिथेच येत राहायचं, त्याला काय तवा.
आपली पोरं तुला माहित आहे टिंगल्या, लगेच टिंगल्या उडवाय गाडीत.
हम्म.
हा
ते काय इचरत नाही तुम्ही,
हा
इचरत नाहीत.
विचारायचा विषय नाही, कसं असतं माहिती आहे का, आपलं वैयक्तिक आपण जाऊन विचारणं वेगळं.
हा ते वेगळं पडतं. खाली पण जाऊन व्हिडिओ करायचा आहे.
हा.
का ग?
मिठाचा पुडा आहे का?
हं?
मिठाचा पुडा.
मीठ
हम्म.
मीठ मीठ मीठ. अरे दिदी आ मीठ नाही रे बाळा.
बोला की. काय हवं?
अरे मीठच आणलं नाही रे. उद्याच्याला उद्या हाय रे वर.